जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
मेडिकवर हॉस्पिटलमध्ये गर्भाशयाची किचकट शस्त्रक्रिया यशस्वी. मेडिकवर हॉस्पिटल संगमनेर हे आज संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यासाठी एक वरदान ठरत आहे. या हॉस्पिटलमध्ये विविध सुपर स्पेशालिटी सेवा आणि शासनमान्य मोफत आरोग्य योजना एकाच छताखाली उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. मेडिकवर हॉस्पिटलमध्ये योग्य उपचार व निदान केले जाते. सिन्नर तालुक्यातील निराळे येथील एका महिलेच्या गर्भाशयाला पडदा होता व अंडाशयाला मोठमोठ्या गाठी होत्या. ते अनेक डॉक्टरांकडे गेले. डॉक्टरांनी त्यांना पिशवी काढून टाकण्याचा सल्ला दिला होता. मात्र त्यांना मूलबाळ नसल्यामुळे त्यांनी पिशवी काढणे टाळले आणि ते संगमनेरमधील मेडिकवर हॉस्पिटलमध्ये आले व डॉक्टर सागर कोटकर यांच्याकडे चेकअप केले. डॉक्टर कोटकर यांनी योग्य निदान करून गर्भाशयाची किचकट असलेली शस्त्रक्रिया यशस्वी केली आहे. त्या महिलेला अनेक डॉक्टरांकडे जाऊन निराशा भेटत होती, मात्र मेडिकवर हॉस्पिटलमध्ये यशस्वी निदान झाल्यामुळे त्यांना समाधान मिळाले आहे. त्यांनी मेडिकवर हॉस्पिटल व डॉक्टरांचे आभार मानले आहे.
माझं नाव सागर कटारनवरे, मी राहणार निराळे. मी मेडिकवर हॉस्पिटलला आलो. माझ्या मिसेसला गर्भपिशवीला गाठी होत्या आणि पड्डा होता. मी इथे मेडिकवर हॉस्पिटल संगमनेर येथे आलो. अ, तिथे डॉक्टर कोटकर सरांना सांगितलं, असा असा प्रॉब्लेम आहे. मी भरपूर हॉस्पिटल फिरलो, पण मेडिकल हॉस्पिटलमध्ये मला चांगल्या सुविधा भेटल्या आणि आता सध्या माझं पेशंट चांगल्या कंडिशनमध्ये आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सागर कोटकर. मी मेडिकवर हॉस्पिटल संगमनेर येथे पूर्ण वेळ कार्यरत आहे आणि अ, मेडिकवर हॉस्पिटल संगमनेर येथे स्त्रीरोग विभागात सर्व प्रकारच्या अ, शस्त्रक्रिया केल्या जातात. तसेच अ, प्रसूतीविषयी ज्या उच्च जोखमीच्या प्रसूती असतील किंवा अ, कुणी अ, इतर अ, जास्त बाळाला अ, नर्सरीची सोय अ, लागत असेल तर ते सर्व सोयी ह्या मेडिकल हॉ मेडिकवर हॉस्पिटल येथे उपलब्ध आहेत. आत्ताच रिसेंटली आम्ही एक केस केली जी अ, बऱ्याच ठिकाणावरून अ, वेगवेगळ्या डॉक्टरने त्यांना नाही म्हणून सांगितलेलं होतं. त्यांचं लग्न होऊन साधारणतः चार वर्ष झालेत. त्यांच्या गर्भाशयाला खूप मोठा पडदा होता. गर्भाशयाचे दोन वेगवेगळे भाग तयार झालेले होते आणि अंडाशयाला मोठमोठ्या गाठी होऊन अंडाशय निकामी झाले होते. तर काही डॉक्टरांनी त्यांना डायरेक्ट पिशवीसुद्धा काढून टाकायला सांगितली होती. पण आधी मूलबाळ नसल्यामुळे पेशंटची इच्छा होती की त्यांना एखादं तरी मूलबाळ झालं पाहिजे. तर अशा पेशंटला आपण योग्य त्यांचा एम आर आय करून, सोनोग्राफी करून त्यांचं योग्य निदान केलं आणि आत्ता तीन दिवसापूर्वी त्यांची यशस्वीरित्या शस्त्रक्रिया केलेली आहे. गर्भाशयाचा जो पडदा पूर्ण होता तो पूर्ण कट करून दोन्ही गर्भाशय एकत्र केले आणि अंडाशयाच्या ज्या दोन मोठ्या मोठ्या गाठी होत्या त्या काढून त्यांच्या ट्यूबसुद्धा व्यवस्थित चालू करून दिलेल्या आहेत आणि पेशंट एकदम सुखरूप आहे. पेशंटला आज डिस्चार्ज करतोय आणि पेशंटचे फीडबॅक पण चांगले आहेत. तर अशा प्रकारच्या ज्या काही जटिल शस्त्रक्रिया असतील त्यासुद्धा मेडिकवर संगमनेर येथे उपलब्ध आहेत. तरी पण आणि पेशंटला जर काही प्रश्न असतील, काही कुणी रेफर केलेलं असेल तर ते येऊन ओ पी डीला मला दाखवू शकता. मी सकाळी दहा ते संध्याकाळी सहापर्यंत पूर्ण वेळ इथे उपलब्ध असतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.